राम राम जावई बा, या बसा या. गण्या, बालीबाईले सांग जावई बा आले म्हणून, आणि त्या मायले चहा पाण्याचं पाहायला सांग, आणि मले भाजी करायला तू आता मदत करू लाग. जावई बाले भूक लागली असेल, चाल बरं लवकर. जावई बा तुम्ही अति बसा, बालीबाई येतेच आता, आम्ही करतो भाजी, तुम्ही बसा अति.
नाही हो सासरे बा, मला काही भूक नाही लागली. रस्त्यानं गण्यानं आणि म्या नाश्ता केलता, तुम्ही आरामशीर करा भाजी.
आओ, किती वाजता निघाले घरून? काही जेवण खाऊन निघाले की नाही?
सकाळूनच निघाल तुम्ही, नाश्ता केलता म्या.
निरा नाश्तावरच हात का हो तुम्ही? उन्हाचं जेवण खाऊन निघा लागत होतं.
ए जाऊ दे, त्या बाबाले म्हणा भाजी चांगली टेस्टदार बनवा. लय दिवस झाले मटण नाही खायला म्या. आपल्या लग्नाच्या आधी खाल्लं होतं आणि आता डायरेक्ट हेच मस्त बनवायला सांग त्या बाबाले.
माय बाबा मटण चांगलं टेस्टारच बनवतात. मला सांगा, तुम्हाला माई आठवण नाही आली काय?
मग काय तर, मला तर तुझी रोजच आठवण ये, रात्री झोप बी नाही लागे, आणि म्हणून तर मी आलो तुले न्यायला इतक्या लवकर.
हाव ना, मला अतिसा येऊन 3 दिवस तर झाले. आले तू बिन आले मला. चांगलं 10-15 दिवस राहू द्या लागत होतं मला माहेरी. नवीन नवरीनं काय इतक्या लवकर थोडीच जात असते सासरले.
ते मला माहीत नाही बा. तू मला कायले मग म्हणत होती फोनवर किंवा मला तुमची लय याद येऊन राहिली, कधी येता? घे बा, तुला याद येऊन राहिली, आलो मी तुले भेटाले. तुमने पुकारा और हम चले आए. आता आलो तर वापस जाच लागेल आपल्याला. हो, मला करमत नाही त्याशिवाय. दिवस तर माय कसंही निघून जाते. रात्री मला तुझी लय आठवण येते. आपण चाललो जाऊ लवकरातून आता आपल्या घरी.
बालीबाई, तू जा बरं घरात, आईले काही मदत करू लाग आणि बाबाले बी काही मदत करू लागजो. त्याला काही दे, जे लागलं ते देत जा त्याले. मी येतो जिजाजीला आपला मया दाखवून. चला हो जिजाजी, तुम्हाला आमचा मया दाखवतो.
अरे गण्या, तुया जिजाजीले थोडासा आराम तर करू दे, इतक्या दुरून आले ना ते.
मग रात्री त्याला आराम करून आहेच ना हो बालीताई. हां, चला हो जिजाजी, चला आपला मया पाहू.
लवकर आणजो गण्या त्याले वापस, अंधार पडायच्या आधीच. भूक लागली असन त्याले, सकाळपासून जेवेल नाही ते, लवकर ये.
तू काही काळजी नको करू हो बालीबाई, देतो मी जिजाजीला भूक लागली तर काही खाया बियाला चकना गिकना. हा आपला चिवडा शेवचिवडा देतो मी. जी हा आपला मया पपई लावायला यंदा बम पपई खायला भेटेन तुम्हाला. पुऱ्या 2 एकरात पपई लावल्यात म्हटलं. तिकडल्या वावरात पराठी लावतो की सकाळी वगैरे सगळं झालंय बा. आता फक्त मिरगाचं पाणी आलं की पेरतो मग पराठीच.
मस्त आहे का नाही तुझ्या वावर? मी बी यावर्षी पराठीच लावतो म्हणतो. सोयाबीनले सायचा भाव तर भेटून नाही राहिला. सोयाबीन सोडून आलं का आता लय जण ज्वारी पेरायला लागले म्हटलं. आता मी बी ज्वारीच पेरतो बा यंदा, आणि ज्वारीला भाव बी चांगला भेटून राहिला ना. त्या सोयाबीनला कुठे भाव आहे का? मी ज्वारीच पेरतो यंदा भाऊ म्हणे.
मी काय म्हणतो जिजाजी, मी बी लावून देऊ कसं आलं 1-2 एकर ज्वारी यावर्षी?
अरे गण्या, 1-2 एकर काय, थोडं जादाच लाव ना. सोयाबीनपेक्षा तर कधी बी पुरते गड्या ज्वारी लावून टाक, खायला बी होऊन जाते आणि बाजारात भाव बी मस्त भेटते ज्वारीले, आणि जनावराले कळबा बी भेटते. पहिले सारखं करा आता, ते जुन्या काळातलं सारखं पेरा ज्वारी पेरा, सोयाबीनले द्या हाकलून आता.
राम राम जिजाजी, कधी आले तुम्ही? गण्या लेका लय टाइमचा वाट पाहून राहिलो होतो ना मी, इतका टाइम लावत असते काय? अरे बा गोप्या, टाइम तर लागेनच ना, बाजारातून यायलाच तर आम्हाला टाइम झाला. मग जिजाजीला घरी थोडंसं चहा पाणी पाजलं आणि मग इकडे घेऊन आलो. टाइम तर लागणारच आहे ना. बरं मग आणलं का तुया?
मग काय तर तुहीच तर वाट आहे, फक्त सबन आणून ठेवायला आहे. कोणत्या आणल्या? अरे बा, त्या सांगितल्या त्याच आणल्या ना, आणि ते चिवडा बी आणला आहे.
गण्या, काय चालू आहे तुमचं? मला काही समजून नाही राहिलं, काय बोलून राहिले तुम्ही दोघं जण तर.
काही नाही हो जिजाजी, तुम्हाला तर बाजारात म्हटलं होतं ना काही घेता काय म्हणून, तुम्ही तर नाही म्हटलं, तर मग बियर आणले पण आम्ही आमच्यासाठी, तेच विचारून राहिलो होतो गोप्याला आणल्या काय म्हणून. काऊन रे गण्या, जिजाजी घेत नाहीत काय? अरे नाही ना बा, त्याला तर मी पहिलेच म्हटलं होतं की बा तुमचा ब्रँड कोणता, तर जिजाजी घेत नाही म्हणाले, मग काय आणलं बा आपल्यासाठी बियर. बरं त्या कुठे ठेवला गोप्या त्या बाटला? खोपडीत ना भाऊ बाटला, आणि ते चिप्स आणि चिवडा ठेवला होता ते. चला जिजाजी खोपडीत बसू, तुम्ही तर काही घेत नाही पण बसा आमच्यासोबत आणि थोडा चकना बिकना खा, चिवडा आहे ते.
बापरे गण्या, ते खोपडी तुला का लय चांगली आहे रे बा. बाहेरून तुला का असं वाटते साधी खोपडी आहे, पण अंदर तर त्या मस्त ताजमहाल सारखंच काम करून ठेवायला आहे.
आपल्या गरीबाची कुठे आहे म्हटलं हे जिजाजी.
मस्त आहे ना का, सगळंच व्यवस्था आहे, पाय बरं होती.
हो ना. काय गोप्या, गिल्लास नाही घेतले का? गोप्या चकना अजून पाहिजे होता का बे? कमी पडेल असं वाटून राहिलं गड्या मला. अजून आहे गण्या, एक पाकिट गाडीच्या डिक्कीत पडलं असेल, अजून आहे का हो जिजाजी? तुम्ही घेत नाही का मग? हो ना राजा गोप्या, जिजाजी घेत नाहीत ना. मी आता त्याला बाजारातच तर म्हटलं होतं की बा तुम्हाला जर चालत असेल तर कोणता ब्रँड सांगा, मी घेतो बा. त्यानं नाही म्हटलं म्हणून मग आपल्यासाठी बिअर आणल्या बा. काय राजा जिजाजी तुम्ही घेत नाही, किती मजा आली असती आज, मस्त आपण तिघ जण बसलो असतो, लय मजा आली असती राजा.
सायचं या पोट्ट्यानं तर घोरच केला. मा समोर सायचे बिअर पिऊन राहिले, आपल्या डोळ्यापुढे असलं तर झालं कंट्रोल नाही होऊन राहिलं ना. आणि आपण तर सांगितलं सायचं घेत नाही, आता काय करा? सायचं तोंडाला पाणी बी सुटून राहिलं. पेलो तर बायको सासऱ्याला माहीत पडते, कारण आपलं सायचं कंट्रोलच नाही राहत ना आपल्यावर. तरी कंट्रोल मजनू कंट्रोल.
काय म्हणून राहिले जिजाजी, काय झालं?
काही नाही. का रे गण्या, त्या बाबाला जर हे माहीत पडलं तर मग रे बा?
हां माहीत नाही पडणार हो जिजाजी, माहीत नाही पडणार, काही टेन्शन नका घेऊ तुम्ही.
असं कसं माहीत नाही पडणार? तू घरी गेला तर त्याले त्या बोलण्यावरून त्या तोंडाचा वास नाही येईल का त्याले? मग तर माहीतच पडेल ना.
हो जिजाजी तुम्ही राजा खरंच लय साधे राहिले, तुम्ही खरंच दूर वाटते या दारूपासून, तुम्हाला माहीत नाही राजा. दारू चढते, दारूचा वास येते, पण बिअर एवढी चढत नाही आणि तिचा एवढा वास बी येत नाही. मस्त आपल्यालाच माहीत राहते बारीक झुंझुनी आहे म्हणून, पिल्याचं समाधान वाटते आणि सामनेवाल्याला माहीत बी पडत नाही, आबीत राहते माणूस. म्हणून तर आम्ही बिअर आणली ना आज, की घरी जा लागते म्हणून.
घेऊ का सायची बियर? पण एवढ्या बियरनं तर आपलं काहीच नाही होत. आपला कोटा बी लय आणि सायचा, आणि तोंडाला लागली की साला आपण आवरत बी नाही. सायचं काय करावं काही समजून नाही राहिलं गड्या.
मी काय म्हणतो जिजाजी, तुम्ही कधी घेतली नाही तर मग आज घेऊन पाहता काय? पाहून तर घ्या कशी टेस्ट लागते तर. हलकी आहे, जास्त टेन्शन नाही घ्यायचं. बिअर आहे ना हे, दारू थोडी आहे, दारू चढते ना जिजाजी, बिअर नाही चढत आणि वास बी येत नाही. मी काय म्हणतो थोडीशी घेऊन टाका.
अरे बा, या गण्याला आता कोण सांगेन की आपला कोटा तर 2-3 क्वार्टरचा आहे ना एका टायमाले. एका टायमाले बसलो तर 2-3 क्वार्टर कसे दाबतो मी तर माहिती पडत नाही. पण आता काय करावं, हे बियर काय चीज आहे त्याच्या पुढे, आता कोण सांगा बापा या गण्याले.
मी काय म्हणतो जिजाजी, घ्या ना राजा आमच्यासोबत, असे चानस येतील का बार बार? काय मस्त बसा, टेन्शन नका घेऊ, बिअरच आहे, घेऊन टाका, काही नाही होत. जिजाजी मी काय म्हणून राहिलो, तुम्ही अजिबात काही लोड नका घेऊ. हा पाय आता आपण बिअर पेलो की जाता जाता मस्त पान खाऊ एखादं आणि मग थोड्या वेळानं घरी जाऊ आणि जेवण केलं की मग गच्चीवर जाऊ ना झोपायला, तिथं मस्त हवा आहे. मी सांगतो घरी बरोबर की बा रात्री आमच्या गावात तशी बी लाईट जाते, मग काय फॅन नाही काही नाही, तर मोकळ्या हवेत मस्त गच्चीवर आपल्याला झोपता येते, काही लोडच नाही, बाबाला माहीत पडणार नाही आणि ताईला माहीत पडणार नाही. तुम्ही काहीच लोड नका घेऊ जिजाजी, थोडीशी घ्या यातली.
गोप्या, आण बरं गिल्लास आण बरं, जिजाजीला देतो थोडेसे गिलासात टाकून.
अरे अरे गण्या गण्या, गिलास नको, गिलास नाही पाहिजे, नाही पाहिजे. आता तुम्ही एवढी जबरदस्ती करूनच राहिले तर आण ते बाटलच दे इकडे. कुठे गिलासात टाका नाही करा, बाटलीनच पेतो मी थोडीशी, दे आण इकडे.
हा ये होईना बात जिजाजी.
वा जिजाजी, हेच तर पाहिजे आम्हाला. या बिलकुल जिजाजी, घ्या तुम्ही प्या. दे रे गण्या भाऊ, दे बॉटल दे जिजाजीला.
प्या जिजाजी, टेन्शन नका घेऊ, तुम्हाला जेवढी प्यायची आहे तेवढी प्या, काही टेन्शन नाही घ्यायचं आहे. आपल्याकडे दुसरी बॉटल आहे.
गण्या, किंगफिशर काय आणले रे? बडवायझर घ्या लागत होती, नाही तर 10,000 ते मस्त राहते. आणि ते दुसरी बॉटल आण इकडे.
अबे गण्या, जिजाजीनं ते एक बॉटल खलास केली, आता दुसरी बी खलास करतात का बे? अबे मग आपल्याला बे हा.
गण्या, त्या दोन बाटला तर झाल्या गड्या खलास, एवढ्या तर काही झुंझुनी बी नाही आली मला. मग आता काय करतो? बिअरच्या बाटला आणशील तर आणखी 4-5 लागतील गड्या. त्याच्यापेक्षा जाय दोन आरएच क्वार्टर घेऊन ये, मी थांबतो होती. आणि गोप्या, तू एक काम कर, एखादं कोंबडं बायलर काही भेटत असेल तर अतिच आण बरं आपल्याला चकण्यासाठी. जा होय लवकर पळ.
लेका गोप्या, आता आली ना आफत. जिजाजी त्याला का घेत नाही घेत नाही म्हणतात लगा, दोन बियर तर लगा असंच गटकून टाकले ना बे. ना आता तर दोन क्वार्टर आणा म्हणते बा. अरेचे बायलर चिकन इकडे चकण्याले. अरे घरी मटण होऊन राहिलं आणि बुडा बोंबलीन ना का बाई. आता घोरच केला बा जिजाजीनं, आता काय करा रे बा.